माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
भगवान श्रीकृष्णाला प्रणाम करून आपण नवव्या अध्यायाला सुरुवात करूया. नववा अध्याय आहे राजविद्या राजगुह्य योग. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तू माझा कधीच मत्सर करीत नसल्याने मी तुला हे परमगोपनीय ज्ञान आणि त्याच्या अनुभूतीने ज्ञान प्रदान करतो, जे जाणल्याने तू भौतिक अस्तित्वातील सर्व दुःखांपासून मुक्त होशील. अर्जुनाने आपल्या सामर्थ्यशाली सेवेत अधिकाधिक उन्नती करण्यासाठी त्याला प्रेरणा देण्याकरिता भगवान श्रीकृष्ण आतापर्यंत प्रकट केलेल्या इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा अधिक गोपनीय गोष्टीचे वर्णन या नवव्या अध्यायात करत आहेत. भगवद्गीतेचा पहिला अध्याय म्हणजे ग्रंथी ग्रंथाचा जवळजवळ उपोध्याय आहे आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायात वर्णिलेले आध्यात्मिक ज्ञानाला गुह्य ज्ञान म्हटले आहे. सातव्या आणि आठव्या अध्यायात चर्चा केलेले विषय हे विशेष करून भक्तीशी संबंधित आहेत. हे विषय मनुष्याला krishna भावनेमध्ये प्रबुद्ध बनवतात, म्हणून त्यांना गुह्यतर ज्ञान म्हटले आहे. परंतु नवव्या अध्यायात अनन्य विशुद्ध भक्तीचे निरूपण करण्यात आले आहे, म्हणून या ज्ञानाला परमगोपनीय ज्ञान म्हण असे म्हटले आहे. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत प पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. भगवद्गीतेच्या या अध्यायाला राजविद्या म्हणजे सर्व विद्यांचा राजा असे म्हणण्यात आले आहे, कारण हा अध्याय म्हणजे यापूर्वी सांगितलेल्या सर्व सिद्ध सिद्धांताचे आणि तत्त्वज्ञानाचे सार आहे. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्ञान म्हणजे अत्यंत शुद्ध स्वरूपाची सर्व क्रिया होत. पद्मपुराणात मनुष्याच्या पापकर्माचे विश्लेषण करण्यात आले आहे आणि त्या पापकर्म म्हणजे पापामागून पाप केल्याची फळेच असल्याचे सिद्ध करण्यात आले आहे. जे सकाम कर्म करण्यात मग्न झाले आहेत ते पापकर्माच्या विविध अवस्थांमध्ये गुंतले जातात. उदाहरणार्थ, जेव्हा झाडाचे बी पेरतात तेव्हा ताबडतोब झाडाची वाढ होत नाही, त्यासाठी काही काळ जावा लागतो. सर्वप्रथम ते एक कोंब फुटलेले लहान रोप असते, त्यानंतर त्याला वृक्षाच्या वृक्षाचा आकार येतो, मग त्याला फुले फळे लागतात. जेव्हा झाडाची वाढ पूर्ण होते तेव्हा बीजारोपण केलेले लोक त्या फुला फळांचा उपभोग घेतात. त्याचप्रमाणे मनुष्य पापकर्म करतो आणि बीजाप्रमाणेच पापकर्मेही फलप्रूत होतात. त्याकरिता काही काळ जावा लागतो. कर्मफलांच्या निरनिराळ्या अवस्था असतात. मनुष्याने पापकर्मे थांबवली असतील आणि या पापकर्माची फळे भोगणे शिल्लक असू शकते. काही पापे बीजरूपामध्ये असतात तर काही पापे पूर्वीच फलप्रूत झालेली असतात व दुःख आणि वेदना यांच्या रूपामध्ये आपण त्यांना भोगत असतो. जेव्हा मनुष्याची सर्व निरर्थक गोष्टींपासून चित्तशुद्धी होते तेव्हा भगवंत म्हण म्हणजे काय आहे हे तो जाणू शकतो. त्याप्रमाणे krishna भावनाभावित भक्तिमार्ग हा सर्व विद्यांचा आणि सर्व गोपनीय ज्ञानांचा राजा आहे. भक्तियोग म्हणजे धर्माचे अत्यंत पवित्र स्वरूप आहे आणि त्याचे आचरण विना अडचण आनंदाने करता येते, म्हणून त्या याचा स्वीकार केला पाहिजे. हे अर्जुना, ज्याची भक्तिमार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगामध्ये जन्ममृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठाई आहेत, परंतु मी त्यांच्या ठाई नाही. तरी सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे सर्व योग ऐश्वर पहा. जरी सर्व जीवांचा पालन करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरीसुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. ज्याप्रमाणे सर्वत्र राहणारा वाहणारा बलशाली वायू सदैव आकाशामध्ये स्थित असतो, त्याचप्रमाणे सर्व सृष्ट प्राणी माझ्यामध्ये स्थित असणे असल्याचे तू जाण. हे कौंतेया, कल्पाच्या अंती सर्व भौतिक अभिव्यक्ती माझ्या प्रकृतीमध्ये प्रवेश करतात आणि नव्या कल्पांच्या आरंभी माझ्या शक्तीद्वारे मी पुन्हा त्यांना निर्माण करतो. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच मी पुन्हा पुन्हा व्यक्त होतो आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो.
हे धनंजया, सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाही. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. हे कौंतेया, माझ्या सर्व शक्तीपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली सर्व कार्य करते. चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा माझा उपहास करतात. अति अस्तित्वावरील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. भगवंत जरी साधारण मनुष्याप्रमाणे अवतीर्ण झाले असले तरी ते साधारण मानव नाहीत. संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती, पालन, विनाश करणारे भगवंत साधारण मनुष्य असू शकत नाही. तरी असे अनेक मूर्ख लोक आहेत जे कृष् श्रीकृष्णांना महापुरुषांव्यतिरिक्त इतर काहीही मानत नाहीत. वस्तुतः ब्रह्मसंहितेत सांगितल्याप्रमाणे तेच आदिपुरुष भगवंत आहेत. याप्रमाणे जे मोहित झालेले असतात ते राक्षसी आणि नास्तिकवादी मतांप्रमाणे आकर्षित होतात. अशा मोहित अवस्थेमध्ये त्यांची मुक्तीची आशा, त्यांची सकाम कर्मे, त्यांचे ज्ञान हे सर्व निष्फळ होते. हे पार्था, मोहित न झालेले महात्मे ज्या दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदिकारण आणि आदिनाशी पुरुषोत्तम श्री भगवंत म्हणून जाणतात. हे महात्मे सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. इतर लोक जे ज्ञानरूप यज्ञ करतात, भगवंताची एकमेकाद्वितीय रूपामध्ये, विविध रूपांमध्ये आणि विराट विश्वरूपात उपासना करतात. परंतु मीच कर्मकांड आहे. मीच यज्ञपूर्वजांना अर्पण करण्यात येणारे तर्पण, वनौषधी, दिव्य मंत्र आणि तूप, अग्नी, आहुतीही मीच आहे. मीच ध्येय, पोषणकर्ता, प्रभुसाक्षी, निवास, आश्रयस्थान, अत्यंत जिवलग मित्र, उत्पत्ती प्रलय, सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. हे अर्जुना, मी उष्णता देतो, मीच पाऊस थांबवतो, मीच पाड सग पाडवितो, मीच अमृतसत्व आहे, मी मूर्तिमंत आहे, मृत्यूही मीच आहे. सत आणि असत दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहेत. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्गलोकीची प्राप्ती करून अप्रत्यक्षपणे माझे पूजन करतात. असे पापकर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्यलोकांमध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवांप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात.
याप्रमाणे स्वर्गलोकातील अमर्याद विषयसुखाचा भोग घेऊन पुण्यकर्म झाल्यावर ते पुन्हा मृत्यूलोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्माचे पालन करून ते इंद्रिय उपभोग प्राप्त करतात. त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. परंतु जे लोक अत्यंत भक्तिभावाने माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करीत माझी उपासना करतात त्यांच्या गरजा मी पूर्ण करतो आणि त्यांच्याकडे जे काही आहे त्याचे मी रक्षण करतो. हे कौंतेया, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे श्रद्धेने पूजन करतात ते वस्तुतः माझेच पूजन करतात, परंतु त्यांची आराधना चुकीच्या मार्गाने गेलेली असते. सर्व यज्ञांचा यज्ञांचा मीच केवळ भोक्ता आहे, स्वामी आहे. म्हणून हे माझे दिव्य स्वरूप तत्वतः जाणत नाहीत, त्यांचे पतन होते. जे देवतांची पूजा करतात त्यांना या देवतांमध्ये जन्म प्राप्त होतो. जे पितरांची उपासना करतात ते पितरांकडे जातात. जे भूतांची उपासना करतात त्यांना भूतयोनीमध्ये जन्म प्राप्त होतो आणि जे माझी पूजा करतात त्यांना माझी प्राप्ती होते. जर एखाद्याचे एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तरी मी त्याचा स्वीकार करतो. हे कौंतेया, तू जे जे कर्म करतो, जे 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 खातोस, जे जे हवन करतोस किंवा दान करतोस, ते तू जे तप करतो ते सर्व मला अर्पण कर. याप्रमाणे कर्मबंधने मला कर्मबंधनाच्या शुभाशुभ फलांपासून तुझी सुटका होईल. या संन्यास योगाचे संन्यास योगाने युक्त होऊन माझ्यावर दृढपणे मनस्थिर केल्याने तू मुक्त होऊन मलाच प्राप्त होशील. मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाचा पक्षपातही करीत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत. परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्याकडे स्थिर आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. जरी कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तीने भक्तीमध्ये जर युक्त झाला तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. जो लवकर धर्माचा धर्मात्मा होतो आणि त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. हे कौंतेया, निर्भर हो आणि घोषणा कर की माझ्या भक्तांना कधीच नाश होणार नाही. हे पार्था, जे माझा आश्रय घेतात मग ते जरी नीच कुळातील स्त्री, वैश्य, शूद्र असले तरी ते परमगती प्राप्त करू शकतात. तर मग सदाचारी ब्राह्मण, भक्त आणि राजर्षी याबद्दल काय सांगावे? म्हणून या अनित्य दुःखमय जगतामध्ये असल्या आल्यामुळे माझ्या प्रेममय सेवेमध्ये संलग्न हो. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्यावर तू निश्चितच मला प्राप्त होशील.
बुद्धिमान मनुष्याने प्रत्यक्ष krishna भावनेचा स्वीकार करावा आणि या भौतिक जगामध्ये सुखाने जीवन व्यतीत करावे. अखेरीस त्याला कृष्णरूपी सर्वात महान वस्तू प्राप्त होईल. अशा प्रकारे भगवद्गीतेचा राजविद्या राजगुह्य योग या नवव्या अध्यायातील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. नमस्कार.